अलिबाग वडखळ मार्गावर अलिबागच्या अगोदर 5 ते 6 किलोमीटर अंतरावर खंडाळे गावातून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर
हे डोंगर कुशीत वसलेले सुंदर पवळे गाव लागते. उजव्या बाजूस या गावात न जाता डाव्या बाजूस मंदिराच्या मागील बाजूने सरळ आपण सागरगडाचा मार्ग धरायचा. पवळे गावातून जरा पुढे आल्यावर समोरच आपल्याला सिद्धेश्वर धबधबा व सिद्धेश्वर मंदिर नजरेत पडते. याच पर्वतरांगेच्या पाठी सागरगड लपलेला आहे व असेच पवळे गावातून 1 ते 1.5 किलोमीटर पुढे आल्यावर
सागरगड माचीकडे गेलेल्या गाडी मार्गाने न जाता समोरील पायवाटेने गेल्यावर आपणास एक मोठा ओढा लागतो. हा ओढा पार करून आपण चांगल्या फरसबंदी वाटेने श्री सिद्धेश्वर मंदिराच्या समोर पोहोचतो.
वाटेतच आपल्याला सप्त मातृका देवीचे दर्शन देखील होते व थोडं पुढे आल्यावर सिद्धेश्वर धबधब्याचे हिमगय दृश्य आपल्या नजरेत पडते. सुंदर असा सिद्धेश्वर मंदिराचा परिसर असून परिसरात असलेल्या विहिरीत 12 महिने आपण स्वच्छ व थंड पाणी पिण्यासाठी मिळते. तसेच मंदिराच्या समोर सुंदर तुळशी वृंदावन व विरघळ आपल्या नजरेत पडते. मंदिर भले मोठे असून मंदिरात नंदी व गाभाऱ्यात शिवलिंगाचे दर्शन होते. मंदिराचा सभामंडप स्वच्छ व मोठा असल्याकारणाने आपण येथे वस्ती देखील करू शकतो. मंदिराच्या अगदी पाठी निर्माण होणारा श्री सिद्धेश्वर धबधबा.
आपण सागरगड माचीवाडीत पोहोचतो व या वाडीतून 1 ते 1.5 तासात आपण गडावर पोहोचतो. पायथ्याच्या पवळे गावापासून गड प्रवेश करण्यास साधारण 2 ते 3 तास लागतात. गडावर राहण्याची सोय आहे.
सागरगड माची वाडीवर
घरगुती जेवणाची सोय होऊ शकते. गडावर जेवणाची कोणतीही सोय नाही. गडावर असलेल्या मंदिराच्या पाठी गोमुख कुंडात 12ही महिने थंड पाणी असते. सिद्धेश्वर मंदिरात असलेल्या विहिरीत देखील आपणास पिण्याच्या पाण्याची सोय होते. त्याचप्रमाणे सागरवाडीत देखील आपल्यास पाणी व जेवणाची सोय होऊ शकते.
Sagargad वाडीतून पुढे आल्यास आपणास समोरच सुंदर असे वानरलिंगी व सागरगडाचे दर्शन होते. तसेच खाली खोलच खोल अशा सुंदर दरीचे दृश्य आपल्या नजरेत पडते. सागरगडाच्या बालेकिल्ल्याचा दरवाजा ढासळलेला असून त्याच ढासळलेल्या दरवाजाच्या तटबंदीतून आपणास बालेकिल्ल्यात प्रवेश करावा लागतो.
बुरुजावर ठेवलेल्या एका सुंदर गाड्यावर ठेवलेल्या तोफेचे आपले दर्शन होते. व असेच पुढे आल्यास आपणास छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन होते. बहुतेक Sagargad हा बहमनी सुलतानाच्या काळात बांधला गेला असावा. 1660च्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज सरदार दोरोजी यांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून स्वराज्यात सामील करून घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबास जुमानत नव्हते. तसेच महाराजाचे दक्षिणेत वाढते वर्चस्व मोडून काढण्यासाठी व स्वराज्याची राखरांगोळी करण्यासाठी औरंगजेबास 1665मध्ये मोठा फौजफाटा घेऊन पाठवलेल्या मिर्झा राजे जयसिंग बरोबर केलेल्या पुरंदरच्या तळात जे 23 किल्ले मोगलांना दिले त्यात सागरगडचा देखील समावेश होता. त्यानंतर 1670 ते 71च्या काळात छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्यावरून औरंगजेबाच्या कचाट्यातून सुटका झाल्यावर महाराजांनी Sagargad पुन्हा स्वराज्यात सामील करून घेतला होता. अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावर आणि धरंताच्या खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली होती.
छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या दूरदृष्टी राजाने सागरी किनारपट्टीचे रक्षण करण्यासाठी खांदेरी, कुलाबा, सर्जेकोट या किल्ल्याची निर्मिती करेपर्यंत सागरगडावर व अलिबागच्या पट्ट्यावर समुद्र किनाऱ्यावर रक्षणाची भिस्त या सागर किल्ल्यावर होती. नाव Sagargad असले तरी सागर समुद्र किनाऱ्यापासून हा किल्ला 10 ते 15 किलोमीटर दुरीवर आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा छत्रपती संभाजी महाराजांनी चांगल्या प्रकारे सांभाळली होती. पण
छत्रपती संभाजी राजे आपल्याच लोकांच्या फितुरीमुळे मुघल सरदार मुकर्रब खानने त्यांना कैद केले. औरंगजेबाच्या क्रूर छळाने छत्रपती संभाजी महाराज वीरगती प्राप्त झाले. नंतर स्वराज्यात काही काळ नेतृत्व नव्हते, नेतृत्वहीन सारखा स्वराज्य झाला होता. त्यामुळे याचा गैरफायदा घेऊन जंजिराच्या सिद्दीने Sagargad आपल्या ताब्यात घेतला. सरकोत कान्होजी आंग्रे व भिवाजी गुजर सिंधोजी यांनी ही वार्ता कळताच सागरगडावर हल्ला चढून सिद्दीकडून Sagargad परत जिंकून घेतला होता. छत्रपती शाहू महाराज व सरखोत कान्होजी आंग्रे यांच्यात झालेल्या समझोत्यानुसार त्यावेळी सरखोत कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात 15 ते 16 किल्ले देण्यात आले होते. त्यात या सागरगडचा देखील समावेश होता.
माचीहून दिसणारे सुंदर हिमगय वानरलिंगी टोकाचे दृश्य.
सरखोत कान्होजी आंग्रे यांच्या मृत्यूनंतर सागरगडाचा ताबा त्यांचा मुलगा येसाजीकडे गेला. मानाजी आंग्रे व येसाजी आंग्रे या भावाच्या भांडणात पोर्तुगीजांनी मानाजी याची बाजू घेतली व या लढाईत मानाजीने येसाजीचा पराभव केला व Sagargad आपल्या ताब्यात घेऊन मानाजी आंग्रे यांना आपल्या सख्या भावाला येसाजी आंग्रे याचा सागरगडावर कडेलोट केला. पुढे येसाजी आंग्रे यांचा मुलगा जयसिंग याने मानाजी आंग्रेचा पराभव केला व त्यांनाही सागरगडावरून कडेलोट केला. शेवटी मराठे ब्रिटिश युद्धात 1818ला हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. असा हा रक्तरंजित इतिहास या सागरगडाचा आहे.
पावसाळा असल्या कारणाने बहुतेक ठिकाणी आम्हाला असे रिव्हर्स वॉटरफॉल नजरेत पडत होते.
जसे इतर गडावर हवामान पालट करण्यासाठी 1818 नंतर ब्रिटिश अधिकाऱ्याने बंगले बांधले, तसेच सागरगडवरून दिसणारा नयनरम्य नजारा, निसर्ग व आल्हादक वातावरण पाहून इंग्रज अधिकारी जनरल फुलर व इतर काही इंग्रज अधिकाऱ्यांनी येथे विश्रामासाठी बंगले बांधले. याचे अवशेष आपल्या नजरेत पडतात.
गडावर असलेल्या पत्र्याच्या शिवमंदिराच्या मागील बाजूस गोमुखी 12 महिने वाहणारे 2 कुंड आहेत. त्यात असणारे पाणी स्वच्छ, सुंदर व गार असे आहे. गडावर असलेल्या ह्या मंदिरात आपली राहण्याची सोय होऊ शकते. मंदिर छोटेखाने असून आतील बाजूस गडदेवी, श्री गणेश व शिवलिंगाचे दर्शन होते.
एखादी मूर्ती जर ती भंग झाली तर मंदिरात ठेवत नाहीत, म्हणूनच भंग झालेला हा नंदी मंदिराच्या पाटील बाजूस ठेवलेला आपल्या नजरेत पडतो. काही ठिकाणी गडाचे बुरुज, तटबंदी अजून चांगल्या प्रकारे साबित आहे, तर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात बुरुजाची, तटबंदीची पडझड झालेली आपल्या नजरेत येते.
आम्ही या सागरवाडीमध्ये पोहोचलो, सागर किल्ल्यावर आलो आणि आमच्याबरोबर आज आमचा मित्र नितीन नाईक हा आमचा वाटाड्या होता. म्हणजे आमच्या मित्रासारखाच त्यांनी सुंदरपैकी आम्हाला गडाची संपूर्ण माहिती आणि वाट पण दाखवली, कसं जायचं काय जायचं. अतिशय सुंदर आहे. तुम्हाला जर सागरगडला यायचं असेल तर मी माझ्या लिंकमध्ये ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला पाठवणार आहे. सागर, नंबर सांग ना, तर सांग नंबर. जोरात जोरात.
9607553440.
गावात आपण प्रवेश करता अशीच एक समोर विहीर आहे आणि या विहिरीच्या सरळ आपण ह्या सागरवाडीतून सागरगडला जाऊ शकतो.
Sagargad खाली उतरताना श्री सिद्धेश्वर मंदिराच्या जरा पुढे डाव्या बाजूने 15 ते 20 मिनिटं खाली उतरल्यावर आपण सुंदर अशा रौद्र श्री सिद्धेश्वर धबधब्याच्या पायथ्याला पोहोचतो. हा रौद्र धबधबा श्री सिद्धेश्वर मंदिराच्या पाठीमागून खाली कोसळतो, म्हणूनच ह्याला श्री सिद्धेश्वर धबधबा असे म्हटले जाते.
संपूर्ण माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.